धोम धरणात पाण्याची आवक वाढल्याने कृष्णा नदी पात्रात सुरू केला विसर्ग. धोम धरणाच्या 2 वक्र दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू. पायथा वीजगृह आणि 2 वक्र दरवाजातून एकूण 2500 क्युसेक इतका कृष्णा नदी पात्रामध्ये विसर्ग सुरू. कृष्णा नदी लगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा. धोम धरणात पाण्याची आवक वाढल्याने कृष्णा नदी पात्रात सुरू केला विसर्ग. धोम धरणाच्या 2 वक्र दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू. पायथा वीजगृह आणि 2 वक्र दरवाजातून एकूण 2500 क्युसेक इतका कृष्णा नदी पात्रामध्ये विसर्ग सुरू. धोम धरणात सध्या 82% पाणीसाठा झाल्यामुळे पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी धरण प्रशासनाने घेतला निर्णय. कृष्णा नदीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.